शासनाची फसवणूक केल्याच्या गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेला भाजपचा कार्यकर्ता आरोपी विजय आवटी हा ahmednagar जिल्हा शासकीय रुग्णालयात असतानाचे सीसीटीव्ही फुटेज मिळावे याकरिता महाविकास आघाडीच्या वतीनं सिव्हिल सर्जन यांच्या दालनात आंदोलन करण्यात आलंय. शासनाची फसवणूक केल्याच्या गुन्ह्यात पारनेर नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून न्यायालयीन कोठडीत असलेला भाजप कार्यकर्ता आरोपी विजय आवटी याचा नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात आलिशान मुक्काम सुरू असल्याचा प्रकार बुधवारी रात्री congress नेते किरण काळे यांनी भांडाफोड करीत उजेडात आणला. भाजप आरोपीची शाही बडदास्त सुरू असल्याची माहिती समजताच महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह यावेळी किरण काळे यांनी थेट ahmednagar सिव्हिल हॉस्पिटल गाठलं. कार्यकर्त्यांसह काळे दाखल झाल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांसह रुग्णालयाच्या सीएमओ यांच्या दालनासमोरच ठिय्या मांडला. याची कुणकुण लागताच ड्युटीवर असणाऱ्या पोलिसांनी खासगी गाड्यांची व्यवस्था करत अवघ्या दहा मिनिटात आरोपी विजय आवटीला मागच्या दारानं गाडीत घालत रुग्णालयातून रात्री आठ वाजून तेरा मिनिटांनी पोबारा केला. ही ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणाची पुनरावृत्ती आहे. पाटीलला पुण्याच्या ससून शासकीय रुग्णालयातून पोलिसांनीच पळवून लावल्याचा आरोप आहे. तशाच पद्धतीनं विजय आवटीलाही पळवून लावल्याचा ड्युटीवरील पोलीस कर्मचाऱ्यांचा डाव होता असा गंभीर आरोप किरण काळे यांनी केला. मात्र आम्ही सतर्कता दाखवल्यामुळे पोलिसांचा इरादा कार्यसिद्धीस जाऊ शकला नाही असाही दावा किरण काळे यांनी केला. यावेळी काळे यांच्यासह ब्लॉक congress अध्यक्ष मनोज गुंदेचा, माजी नगरसेवक तथा ओबीसी congress शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे, शहर जिल्हा सरचिटणीस अभिनय गायकवाड, सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुजित क्षेत्रे, युवक congress उपाध्यक्ष विकास भिंगारदिवे, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पोटे आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या घटनेची माहिती मिळताच किरण काळे यांनी ड्युटीवर असणाऱ्या रुग्णालय प्रशासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना चांगलंच धारेवर धरलं. प्रशासनाकडून उडवाउडवीची उत्तरं दिली जात असल्याचा आरोप देखील काळे यांनी केला. काळे यांनी बोलताना सांगितलं, आम्ही आधी ड्युटीवर असणाऱ्या सीएमओ यांना आरोपीला अलिशान सुविधा का दिली जात आहे बिर्याणीने त्याचा पाहुणचार का केला जातोय? त्याला फोन कोण पुरवत आहे? तो मोबाईलवरून कोणाशी संपर्क साधतोय? आरोपी आवटी मोबाईलवरून रुग्णालयात असताना देखील बोलत असल्याचा फोटोच त्यांनी पुरावा म्हणून दाखवला. मात्र या सर्व गोष्टींवर कोणतीही उत्तरं सीएमओ देऊ शकले नाही. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माहिती देण्यात मोठी विसंगती असल्याचं पाहायला मिळालं. आरोपी विजय आवटी कुठे आहे याची विचारणा किरण काळे यांनी केली असता सिव्हिल सीएमओ यांनी सांगितलं, सकाळी नऊ वाजताच आम्ही त्याला डिस्चार्ज दिलाय. त्यानंतर त्यांना आम्ही आर एम ओ यांच्याशी संपर्क साधून आम्हाला योग्य ती माहिती देण्याची आम्हाला योग्य ती माहिती देण्याची मागणी केली असता त्यांनी सांगितलं, C M O out of station आहे. त्यानंतर त्यांच्याच फोनवरून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर घोगरे यांनी काळे यांच्याशी संवाद साधला. यावेळी डॉक्टर घोगरे यांनी सांगितलं, आरोपीला आम्ही सकाळीच डिस्चार्ज दिलाय, पण पोलिसांनी त्याला अजून तिथून नेलेलं नाही. ही पोलिसांची जबाबदारी असल्याचं म्हणत हात झटकल्याचा दावाही किरण काळे यांनी केला. त्यानंतर आरोपीला पोलीस आणि सिव्हिल प्रशासनाच्या मदतीनं मागच्या दाराने खाजगी गाड्यांमधून पळवून नेलं जात असल्याची माहिती काळे यांना समजली. काळे यांनी सीएमओ यांच्याकडे आरोपी आवटीला ठेवण्यात आलेल्या वॉर्डमध्ये प्रत्यक्ष आम्हाला पाहणी करू द्या, आम्ही शांततेत पाहणी करू, मात्र गुन्हेगारांना होत असलेली प्रशासनाची मदत निंदनीय आहे, आम्हाला सत्य काय आहे ते दाखवा, यासाठी आग्रह धरला. त्यानंतर सीएमओ तेथे उपस्थित असणारे तोफखाना पोलीस स्टेशनचे कर्मचारी, रुग्णालयाचे सुरक्षा रक्षक, कर्मचारी आणि कार्यकर्ते यांच्यासह काळे यांनी सीएमओ यांच्या समवेत जाऊन स्वतः पाहणी केली असता ज्या विभागात आरोपी आवटीला ठेवण्यात आलं होतं तेथून काही मिनिटांपूर्वीच पोलिसांनी त्याला खाजगी वाहनातून पळवून नेल्याचं समोर आलं. यावेळी काळे यांनी फेसबुक लाईव्ह प्रकाशन देखील सुरू ठेवलं होतं. काळे यांनी यावेळी ड्युटीवर असणाऱ्या सदर वॉर्डमधील महिला कर्मचाऱ्यास आरोपी आवटी कुठे आहे अशी विचारणा केली असता कर्मचाऱ्याने सांगितलं, आठ वाजून तेरा मिनिटांनी आरोपीला डिस्चार्ज दिला. हा वॉर्ड कोणता आहे असं विचारलं असता हा वॉर्ड ऑर्थोपेडिक असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलं. यावर मात्र काळे यांनी तीव्र संताप व्यक्त केला. काळे यांनी त्यांच्याकडे उपलब्ध असणारी सिव्हिल रुग्णालयाची आरोपी आवटीची कागदपत्र त्यांना दाखवली. त्यात आरोपीला ट्रॉमा वॉर्डमध्ये दाखल केल्याची नोंद आहे. किरण काळे यांनी प्रश्नांची सरबत्ती करताना प्रशासन अधिकारी कर्मचाऱ्यांना सुनावलं की तुम्ही ट्रॉमा वॉर्डमध्ये आरोपीला दाखल केल्याची नोंद आहे. प्रत्यक्षात अशा आरोपींसाठी वेगळ्या वॉर्डची सुविधा आहे. तसं असताना देखील आरोपीला ऑर्थोपेडिक वॉर्डमध्ये का ठेवलं? त्याची तक्रार तीव्र पोटदुखीची होती. असं असताना त्याला विशेष रूम का देण्यात आली आणि पोटदुखीवर ऑर्थोपेडिक विभाग काय उपचार करणार होते? दोन ऑगस्ट रोजी आरोपीला या ठिकाणी दाखल करण्यात आलं. मात्र तीन ऑगस्टला केलेल्या सोनोग्राफी, बायोकेमिस्ट्री आणि अन्य रिपोर्टमध्ये सर्व काही ठीक असून पोटाचा कोणताच आजार नसल्याचं त्यात मेडिकली निदान सिव्हिल रुग्णालयानंच केलंय.
त्यावर पाच ऑगस्टला स्वतः आरोपीने लिखित दिलंय की मी कोणतीही औषधं घेणार नाही. जर आरोपी गंभीर पोटदुखीसाठी दाखल झाला होता तर तो औषधं का घेत नव्हता? जर औषधं घेत नव्हता तर त्याला सिव्हिल रुग्णालयात कशासाठी ठेवलं होतं? या कोणत्याच प्रश्नांची उत्तरं ड्युटीवर असणाऱ्या प्रशासनाला देता आली नाही. तर किरण काळे यांनी यावेळी पुण्यातील कुप्रसिद्ध ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणाची पुनरावृत्ती नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात झाल्याचा गंभीर आरोप केलाय. ड्युटीवर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील त्यांनी गंभीर आरोप केले. जिल्हा शासकीय रुग्णालय, ड्युटीवरचे पोलीस कर्मचारी, जेल प्रशासन यांच्या संगनमतातून राज्यात केवळ भाजपची सत्ता आहे. गृह खातं त्यांच्याकडे आहे. आरोपी औटीला मोठा राजकीय वरदहस्त आहे म्हणून त्याची अलिशान शाही बडदास्त ठेवली जात होती. ललित पाटील देखील अशाच पद्धतीनं पुण्यात ससून रुग्णालयात अलिशान सुविधा अनुभवत होता. शेवटी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन तो पळाला. नव्हे, त्याला पळून जाण्यासाठी गृह विभागानंच मदत केली. किरण काळे महाविकास आघाडी कार्यकर्त्यांसह सिव्हिलमध्ये दाखल झाल्याचं कळताच पडद्यामागून सूत्र वेगानं हलली. अलिशान महागड्या खासगी गाड्या रुग्णालयात बोलवल्या गेल्या. मागच्या दाराने भाजप कार्यकर्ता आरोपी विजय औटी याला पोलिसांनी गाडीत घातलं. समोर यावेळी किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं ठिय्या आंदोलन सुरू होतं. पुढे आंदोलन सुरू असतानाच प्रशासनानं संगनमत करत त्याला सिव्हिलमधून बाहेर काढलं. स्वतः ड्युटीवरच्या महिला कर्मचाऱ्यांनी आठ वाजून तेरा मिनिटांनी तो इथून बाहेर पडल्याची कबुली फेसबुक लाईव्ह चालू असताना दिली. त्यानंतर काहीच वेळात रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी आरोपी पारनेर ग्रामीण रुग्णालयात पोहोचला. तेथे त्याला ॲडमिट करून घेतलं नाही. त्याने तेथे देखील आपलं पोट दुखत असल्याची तक्रार केली. शेवटी त्याला पोलिसांनी पारनेरच्या सबजेलमध्ये रात्रीच्या अंधारात दाखल केलं. काळे यांनी ड्युटीवरील पोलीस कर्मचाऱ्यांबाबत अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले. ते म्हणाले, जिल्ह्यातील सगळ्यात मोठ्या असणाऱ्या सिव्हिल हॉस्पिटलमधून रात्रीतून पळून गेलेल्या आरोपी औटीला पोलिसांनी छोट्या ग्रामीण रुग्णालयात का नेलं? जिल्हा शासकीय रुग्णालय हे त्याहीपेक्षा मोठं आणि अद्ययावत असताना तिथली ट्रीटमेंट सोडून छोट्या ग्रामीण रुग्णालयात का नेलं? तेथे आरोपीला नेत असताना रात्रीच्या अंधारात तेही खासगी वाहनातून पोलीस कर्मचाऱ्यांनी प्रवास का केला? एवढी कोणती तातडी होती की रात्री आंदोलक आले आहे म्हणून पोलिसांनी आरोपीला सिव्हिलमधून बाहेर काढलं? रात्रीच्या अंधारात त्याला पळवून लावण्याचा ड्युटीवरील पोलीस कर्मचाऱ्यांचा इरादा होता की काय, असा प्रश्न उपस्थित करत मविआच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे आरोपीला पळवून लावण्याचा पोलिसांचा इरादा फसल्याचा दावा किरण काळे यांनी केला. भाजप कार्यकर्ता आरोपी विजय औटी याच्यावर पारनेर नगर पंचायतची बनावट दस्तऐवज, महसूल विभागाचे बनावट सातबारा बनवून शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा प्रशासनाच्या चौकशी अंतिम सिद्ध झाल्यानंतर पारनेर मुख्याधिकारी यांच्या आदेशावरून गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात त्याचा अटकपूर्व जामीन देखील फेटाळण्यात आला. महसूल विभागाची बनावट कागदपत्र बनवणं हा गंभीर गुन्हा आहे. सरकारमधील अनेक बडे नेते त्याला पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील यावेळी काँग्रेसनं केला. दरम्यान रात्री उशिरा जिल्हा शल्य चिकित्सकांशी फोनवर बोलणं झाल्यानंतर महाविकास आघाडीने ड्युटीवर असणाऱ्या सीएमओ यांना भाजप कार्यकर्ता आरोपी विजय आवटीला जिल्हा रुग्णालयात दाखल झाल्याच्या क्षणापासून ते सहा ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ वाजेपर्यंतचे सर्व संबंधित विभागाचे तसेच लॉबी आणि एंट्री एक्झिट गेटचे सीसीटीव्ही फुटेज तसेच प्रशासकीय कामकाज आणि वैद्यकीय उपचार तसेच तपासण्यांची कागदपत्र तात्काळ उपलब्ध करून देण्याचे लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी किरण काळे यांनी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसह सीसीटीव्ही फुटेजच्या मागणीसाठी सिव्हिल सर्जन यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं. तसेच या गंभीर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली असून याबाबत राज्य सरकारला निवेदन देण्यात येणार आहे असं देखील किरण काळे यांनी म्हटलंय.
जिल्हा रुग्णालय ahmednagar येथे पारनेर येथील सब जेलमधून एक स्थलांतरित करण्यात आलेले बंदी श्री विजय सदाशिव आवटी यांना प्राम पारनेर ग्रामीण रुग्णालयातून पुढील उपचारासाठी दिनांक तीन ऑगस्ट रोजी जिल्हा रुग्णालय या ठिकाणी संदर्भित करण्यात आलेलं होतं. तर संबंधितांबाबत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली की सदर बंदी याला काही आजार नसून तो विनाकारण इथे ॲडमिट आहे. त्याबाबत त्यांनी काल बैठं आंदोलन केलं होतं आणि त्याची पार्श्वभूमी अशी होती की तो बंद्याला तीन तारखेला पुढील उपचारासाठी व तपासणीसाठी इथं संदर्भित करण्यात आलेलं होतं. संबंधितांची तपासणी करून त्यांना उपचार दिलेले होते आणि मंगळवार दिनांक सहा रोजी सहा ऑगस्ट रोजी सकाळी त्यांना जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला होता. परंतु सकाळी डिस्चार्ज दिले तरी रात्री आठ वाजेपर्यंत तो बंदी आणि ते त्याच्या सुरक्षेसाठी असलेले पोलीस कर्मचारी हे जिल्हा रुग्णालयातच होते. त्याबाबत श्री काळे व पोटे यांनी C C T V footage तसेच रुग्णाला काय उपचार दिले याबाबतची कागदपत्राची मागणी केलेली आहे. तर त्यांना C C T V footage देण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. C C T V footage download करायला साधारणतः पंधरा ते वीस तास लागतील आणि ते त्यांना देण्यात येतील. कागदपत्र न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे कागदपत्र त्यांना देता येणार नाही आणि त्यांनी उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी नक्की काय उपचार केले, चांगली उपचाराची गरज होती का, याबाबत चौकशीची मागणी केलेली आहे. त्याच्यानुसार आम्ही एक समिती गठीत करून त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांची चौकशी करू.
काल अ, ज्यावेळी आम्ही सदर आरोपीच्या बाबतीत सिव्हिल अ, हॉस्पिटल ahmednagar या ठिकाणी माहिती घेण्यासाठी आलो, तर त्यावेळेस अ, त्यांनी आम्हाला C C T V footage दिले नाही. आम्ही अ, काल रात्री देखील महाविकास आघाडीच्या वतीने यांना लेखी अर्ज दिला होता आणि जो आरोपी, ज्या आरोपीला तुम्ही अतिशय व्ही आय पी ट्रीटमेंट देत होते, ज्याला अजिबात उपचाराची गरज नव्हती, तरी पण तुम्ही चार चार दिवस त्याला ऍडमिट करून घेतला, त्या आरोपी चार दिवस ज्या ज्या वॉर्डमध्ये राहिला त्या सर्व वॉर्डचे आम्हाला C C T V footage हवेत. तसंच आरोपीवर आपण चार दिवसामध्ये काय काय ट्रीटमेंट केली, त्याला त्याचं ऍडमिशन कधी केलं आणि त्याचा डिस्चार्ज कधी केला, या संदर्भात आम्हाला कागदपत्र पाहिजे आहेत. परंतु ज्यावेळेस सिव्हिल सर्जन आहेत त्यांना आम्ही या संदर्भात विचारलं का ते म्हणले की आम्हाला आरोपीच्या संदर्भात तो आरोपी असल्यामुळं, म्हणजे जेलमधून तो आरोपी आमच्याकडे आलाय, ट्रीटमेंट घेण्यासाठी आलाय, तर त्याचे डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला देऊ शकत नाहीत. तर आम्ही त्यांना एक विनंती केली की जर आपण तसे डॉक्युमेंट आम्हाला देऊ शकत नाहीत, ते फक्त ते न्यायालयात देऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे, तर तसं त्यांनी आम्हाला लेखी द्यावं आणि तसं आम्हाला शासनाचा जी आर द्यावा, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाहीत. या ठिकाणी किरण भवानी आम्ही आलो तर त्यावेळेस साधारण एक पावणे आठ वाजले होते. आम्ही त्यानंतर जे कॅज्युअलिटी आहेत, कारण की एकच त्यावेळेस अधिकारी होते सी एम ओ म्हणून, त्यांची आम्ही भेट घेतली आणि त्या ठिकाणी आम्ही अतिशय शांततेने, कारण की गोरगरीब रुग्ण असतात, कॅज्युअलिटी रूम होता, आम्ही बाहेर त्या ठिकाणी शांततेने ठिय्या आंदोलन केलं. तर त्यावेळेस आम्हाला असं सांगण्यात आलं की आरोपीला आम्ही आरोपी डिस्चार्ज झालाय. त्यावेळेस सी एम ओनी सांगितलं की आरोपी अकरा वाजताच गेलाय. तर आम्ही त्यांना विचारलं की चला आपण त्या वॉर्डमध्ये जाऊ. ज्यावेळेस आम्ही त्या संबंधित वॉर्डमध्ये आलो तर त्या तिथल्या नर्स मॅडम ज्या होत्या त्या आम्हाला बोलल्या की आरोपीला आत्ता आम्ही आठ वाजून तेरा मिनिटा मिनिटांनी सोडले आणि ज्यावेळेस आम्ही गेलतो त्यावेळेस साधारण एक पावणे नऊ वाजले होते. म्हणजे अतिशय विसंगती आढळली सर्व यांच्या बोलण्यामध्ये, किंवा आर एम ओ असतील त्यांनी जो फोन वगैरे केला त्यांच्यात पण विसंगती आढळली. त्यामुळे आम्ही त्यांना तात्काळ आम्हाला सर्व C C T V footage मिळावेत अशी लेखी अर्ज केला आणि आरोपी जो काही चार दिवस आपल्याकडे तुम्ही त्यांना काय ट्रीटमेंट दिली त्याचं देखील आम्हाला कागदपत्र मिळावे असं लेखी अर्ज आम्ही रात्री दिला होता. नाही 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 तेच महत्त्वाचं झालं की या ठिकाणी काँग्रेसचे अध्यक्ष असतील, मी देखील राष्ट्रवादी काँग्रेसचा एक जबाबदार कार्यकर्ता आहे. आम्ही सर्व येऊन आमचे बरेचसे कार्यकर्ते होते, सर्व येऊन देखील या ठिकाणी आर एम ओ आणि सिव्हिल सर्जन हे आले नाहीत. मला असं वाटतं त्यांनी फोन देखील त्यांचा बंद केला होता, त्यांनी कुठल्याही प्रकारची तसदी घेतली नाही. नाही, सरळ सरळ दिसतंय का संबंधित जेलचे जे काही पोलीस अधीक्षक आहेत, जे कर्मचारी त्यांना या ठिकाणी घेऊन आलेत, त्या जेलमधले जे डॉक्टर आहेत ज्यांनी हे आरोपी पाठवले ते सगळे संशयाच्या याच्यात आहेत आणि सिव्हिल सर्जन म्हणून यांची देखील महत्वाची जबाबदारी आहे.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आरोपी विजय सदाशिव आवटी हा जवळपास चार दिवस या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मुक्कामाला होता.
मुक्कामाला अगदी जाणीवपूर्वक म्हणतोय, कारण की कुठलंही त्या ठिकाणची त्याची शारीरिक व्याधी नसताना त्यांनी बनावर असला की माझं पोट दुखतंय आणि मला खूप जास्तीचं पोट दुखतंय म्हणून त्याला इथं त्या बहाण्याने आणला गेला आणि चार दिवस त्याची इथं एकदम शाही इतमामात आणि सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी त्याची सरबराई करण्यात आली. त्याला बिर्याणी, त्या ठिकाणी त्याला पाहिजे ते ज्यूस, त्याला पंचपक्वान्न <clears throat> हे सगळं त्या ठिकाणी दिलं गेलं. एवढंच नाही तर तो त्याच्या ज्या बेडला अलॉट केलेला आरोपी होता, हा आरोपी हा पळून जाऊ शकतो, पोलिसांनी पण निगराणी ठेवायचं काम त्यांचं आहे, तो त्याच्या बेडवरती नसायचा. हे सिव्हिल हॉस्पिटलच्या रेकॉर्डला त्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यांनी स्वतः देखील कुठल्याही गोळा यायला नकार दिला होता, कारण तो आजारीच नव्हता, बनाव सगळा त्या ठिकाणी होता. त्याच्यामुळे ही सुद्धा माहिती आमच्यापाशी आहे की त्या ठिकाणी तो दररोज सिव्हिल हॉस्पिटलमधनं बाहेर पडायचा आणि बाहेर तो जाऊन फेरफटका मारायचा शहरामध्ये आणि मग पुन्हा या ठिकाणी यायचा, तरीसुद्धा त्याला ती सगळी मोकळीक त्या ठिकाणी दिली गेली. कारण एकच की तो भाजपचा कार्यकर्ता आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, गृहमंत्री भाजपचा आहे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आहेत. दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी आम्ही आज जिल्हा शल्य चिकित्सकांच्या दालनामध्ये या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतोय. आमची मागणी यांच्याकडे की या सगळ्या घटनाक्रमाचं जे C C T V footage आहे ते फुटेज गायब करण्याचा इरादा त्या ठिकाणी सरकारच्या दबावाच्या प्रयत्नातनं करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. पण या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी बसून आहोत. आम्ही कदापि यांना ते फुटेज जे आहे ते फुटेज गायब करू देणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं. लवकरात लवकर आम्हाला हे फुटेज त्यांनी दिलं पाहिजे. याच्यातली आणखी एक महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे की अशा पद्धतीनं एक भ्रष्ट व्यवस्था की याच्यामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट इन्व्हॉल्व आहेत. उदाहरणार्थ या ठिकाणचं सिव्हिल हॉस्पिटलचं प्रशासन आहे, त्यानंतर पारनेर सब जेलचं आहे, पारनेर पोलीस स्टेशनचं आहे आणि तहसीलदार पारनेर महसूल विभागाचं सुद्धा आहे. या चार एजन्सीजमधल्या कर्मचारी आणि अधिकारी या सगळ्यांनी मिळून संगनमत करून या ठिकाणी सरकारच्या दबावातनं, राजकीय दबावातनं ही सगळी व्ही I P treat treatment त्या ठिकाणी दिलेली आहे. आमची मागणी आहे की एकदा ते C C T V footage येऊ द्या. ते फुटेज आल्यानंतर आमच्याकडे काही कागदपत्र देखील आहेत, तो फोनवरती बोलतानाचा त्या ठिकाणी फोटोसुद्धा आमच्याकडे आहे. या सगळ्यामध्ये त्याला कोण कोण भेटलं या चार दिवसांच्या कालावधीमध्ये, त्या प्रत्येक भेटलेल्या व्यक्तीची चौकशी पोलिसांनी त्या ठिकाणी केली पाहिजे.
पहिली मागणी. दुसरी मागणी की जे जे कर्मचारी ज्या ज्या विभागांचे आहेत, आत्ता मी नमूद केलेल्या जे जे दोषी आहेत त्या प्रत्येक दोषीवरती त्या ठिकाणी निलंबन करण्याची कारवाई केली पाहिजे आणि त्याच बाजूला सायमल्टेनियसली चौकशी सुद्धा त्यांची सुरू झाली पाहिजे. आणि ही चौकशी करताना त्या ठिकाणी कुणालाही राजकीय दबावातून वाचवलं जाणार नाही याची सुद्धा काळजी घेतली केली पाहिजे. जो वकील त्या ठिकाणी दिला गेलेला आहे आरोपी विजय सदाशिव आवटीला, तो एका बड्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या दिलेला आहे अशी चर्चा परिसरामध्ये आहे. तर हे कोण बडे नेते आहेत हे सुद्धा समाजाच्या समोर आलं पाहिजे. ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला इथनं रात्री ज्याला आमचं आंदोलन सुरू झालं रात्री आठच्या सुमारास आणि आठ वाजून तेरा मिनिटांनी त्याला मागच्या दारांनी बाहेर काढलं, त्यावेळेला आमच्या माहितीप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारामध्ये एक पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर गाडी म्हणजे हायक्लास गाडी त्या ठिकाणी आली आणि दोन पोलिसांनी त्याला खाजगी गाडीतनं रात्री सव्वा आठ वाजता हलवलं. का हलवलं, त्याचं कारण काय? बरं, आणखी पुढची धक्कादायक गोष्ट म्हणजे इथनं बाहेर पडल्यानंतर ते दोन पोलीस या आरोपीला घेऊन, तो केवळ भारतीय जनता पार्टीचा आरोपी आहे, राजकीय त्याला वरद असतंय म्हणून पारनेरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी नेलं. आता हा हास्यास्पद करता प्रकार आहे की जिल्ह्याचं सगळ्यात मोठं हॉस्पिटल कुठलं आहे गव्हर्नमेंटचं, तर सिव्हिल हॉस्पिटल आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे उपचार मिळतात ते ग्रामीणला मिळणार नाहीत. इनफॅक्ट ग्रामीणला त्याला आधी पाठवलं होतं आणि तिकडनंच पुढे त्याला इथं पाठवलं होतं सिव्हिलला. त्याच्यावरती लिहिलं होतं की सर्जरी ओपिनियन सुद्धा घ्यावं. म्हणजे हे डायग्नोसिस कुणी केलं? म्हणजे सोनोग्राफी नाही, बायोकेमिस्ट्रीचा रिपोर्ट नाही, कोणते रिपोर्ट्स नाहीत, स्पेशलिस्टचा रिपोर्ट नाही आणि डायरेक्ट सर्जरीचं ओपिनियन. त्याच्यामुळे याच्यामध्ये मोठा मलिदा त्या ठिकाणी पारनेर ग्रामीण रुग्णालयाच्या कुणी कुणी खाल्ला त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि याला परत जे जाताना त्या
आज आपण पाहतोय या प्रशासनाचा किती ग गलथान कारभार आहे. प्रशासनाचा जावई म्हणून एक जण काल इथं हॉस्पिटलमध्ये ते विजय आ विजय आवटी तर त्याला आणलं होतं, त्याच्यावर अनेक गंभीर आरोप आहे. एक नंबरचा गुंड माणूस येतो, त्याला या सिव्हिल हॉस्पिटलला आणले असता त्याला बिर्याणी खाऊ घालत होते, त्याला दारू पाजत होते, त्याचे असे अनेक चाळे ते इकडे या ठिकाणी आमच्या माणसाने बघितलं व याच्या विरोधात आम्ही आमचे किरणजी काळे असतील, आमचे अभिषेक कळमकर असतील, या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला आले असता त्यांना या इथला सगळा सिव्हिल हॉस्पिटलचा गलथान कारभार दिसतो. आज आपण पाहतोय खरं तर या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्वसामान्य नागरिक आला त्याला कशी ट्रीटमेंट दिली जाते, किती त्रास दिला जातो. एखादा पेशंट सिरियस आला की त्याचं त्याला बघायला दोन तासाने जातात किंवा त्याला कोणतीही वेगळी सुविधा दिली जात नाही. आणि इथं सिव्हिलमध्ये तो जो गुंड आहे त्या गुंडांना इथं पाळलं जातं असंच म्हणावं लागेल. याच्यावर कोणाचा अंकुश नाही का? सिव्हिल सर्जनांना त्या बाबत विचारलं ते म्हणतात माहीत नाही काही. आणि त्यांना फुटेज मागितलं तर ते म्हटले आम्ही न्यायालयात देऊ शकत नाही, म्हणजे न्यायालयातच देतो, तुम्हाला देऊ शकत नाही. तर आम्ही त्या ठिकाणी त्यांनी त्या आम्हाला कागदावर लेखी द्यावं, नाहीतर या ठिकाणी महाविकास आघाडी शिवसेना या ठिकाणी उठणार नाहीये. आणि आपल्याला तर माहिती आहे की सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्व गुंडगिरी विरोधात महाविकास आघाडी आघाडी कायम उभी राहणार.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.